नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शारदीय नवरात्र उत्सवात खंडेनवमी दिवशी साकारली अंबाबाई देवीची श्री महाविद्या भैरवी माता रूपात पूजा, तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानीची अश्वारूढ पूजा. खंडेनवमी निमित्त झालं शस्त्रांचं आणि यंत्रांचं विधिवत पूजन. शेतकऱ्यांकडून शेती अवजारांचं तर औद्योगिक क्षेत्रात मशिनरींचं पूजन करून जपली संस्कृती परंपरा. वाढता वाढता वाढे सोन्याचा दर प्रतितोळा एक लाख एकवीस हजारावर तर चांदीचा प्रति किलोचा दर दीड लाख रुपये. दरवाढ कायम राहण्याच्या शक्यतेनं गुंतवणूकदारांचा सोने चांदी खरेदीकडे कल. राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता. ऑक्टोबर महिन्यात देशभर पावसाची रिपरिप राहणार, तर मराठवाडा विदर्भात मुसळधारेचा अंदाज. दिवसभर ढगाळ हवामानासह पावसाच्या सरी. आणि Kolhapur चं वैभव असलेल्या रंकाळा पदपथ उद्यान आणि अंबाई टँक परिसरात साचलेत कचऱ्याचे ढीग. महापालिका आणि बेशिस्त नागरिकांमुळे रंकाळ्याच्या सौंदर्याला बाधा.